नमस्कार, Beed Times न्यूज परिवार आपलं सर्वांचे स्वागत. आमच्याकडून, आमच्या परिवाराकडून आपणास व आपल्या कुटुंबास दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्यासाठी एकमेव अनमोल आठवण तसेच अनमोल जीवनामध्ये धनप्राप्ती तसेच कौशल्य व विविध क्षेत्रामध्ये आपण उंच भरारी घ्यावं हीच ईश्वरचरणी नगद नारायण प्रार्थना. आपणास दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण अ, पाहू शकतात पूर्ण महाराष्ट्रभर तसंच भारतभर अ, दीपावली साजरी होत आहे.
तिथं नको लावू, लांब थांब, ते हे उडते त्यांनी.
व्हिडिओ बनव एखादा.
कचरा.